तर आम्ही आज एक पारडीमध्ये एक दुसरे आमचे नरेगामधले काम पाहणी करण्यात आलतो. त्यामध्ये अचानक चला शाळेला पण भेट देऊ असं एक अचानक भेट दिली मी. आपण जो काही माझा आदर सत्कार केला त्याबद्दल सर्व शिक्षक वृंदांचा मी आभारी आहे आणि मला शाळेत येऊन खूप छान वाटलं. आपण जो काही सर्व मुलांनी परिसर स्वच्छता ठेवलेली आहे ती अतिशय छान आहे आणि मुलंच सर्व करतायत. परसबागेचं असेल किंवा इतर म्हणजे शाळेची स्वच्छता करतायत, ते खूप अतिशय चांगला उपक्रम आहे. आणि आपल्या तुमच्या मुख्यमंत्री कोमल दिदीनं जे काही सर्व उपक्रम आपल्या शाळेत चालत आहे याबद्दल जी काही माहिती दिली त्याहून कळतंय की शाळा म्हणजे इतक्या दूरची असूनसुद्धा शाळेमध्ये खूप सारे उपक्रम चालू आहेत आणि ज्याचा फायदा मुलांना होतोय हे तुम्हा सर्वांना पाहून माझ्या लक्षात येतंय. आणि असंच काही आपल्याकडून पण अजून पंचायत समिती किंवा ग्रामपंचायतकडून काय असेल तर शिक्षकांनी आम्हाला नक्की सुचवावं. आम्ही त्याबद्दल नक्कीच पॉझिटिव्हली विचार करून अजून कसं या शाळेमध्ये आणखीन चांगले उपक्रम राबवता येतील हे आपण पाहूया आणि आणखीन मुलांच्या गुणवत्तेच्या दृष्टीनं काय काय आपल्याला चांगले करता येतील हे आपण सर्वजण मिळून प्रयत्न करूया. धन्यवाद.